कावळा फांदीवर बसायची वेळ. मराठवाडी झटका येतो, थांबायचं नाही. हा झटका म्हटलं मराठवाडी आहे. दरे ना रे ना रे ना रे. गुड्डू गेलं काय त्याच्यात? नाही. कावळा फांदीवर बसायची वेळ आणि फांदी तुटायची वेळ एकच. यांच्या गावाकडं, इकडं मंगेश महाराजांच्या गावाकडं पंचमीच्या दिवशी झोके खेळायची पद्धत आहे. आमच्या गावाकडं नाही, आमच्या गावात नुसतं भजे खाऊन बसायची पद्धत. आमच्याकडं काही नाही करत लोक, भजे खातात आणि बसतात. तुमच्या गावाकडं झोके खेळतात. बरं, झोके कोण खेळते? शेवटचं बालपण आणि पहिलं बालपण दोन्ही दिसतात तिथे तुम्हाला. शेवटचं बालपण म्हणजे साठीच्या नंतरचं बालपण, शेवटचं बालपण, पहिलं बालपण सुरुवातीचं, दोन्ही. सगळं गाव झोका खेळून खेळून गेलं फांदीवरून. फांदी खचत खचत आली. दुसऱ्या दिवशी कावळा बसला, बसल्याबरोबर फांदी तुटली. तेव्हा कावळ्याला असं वाटलं आपलं वजन वाढलं, डाईटवर यावं का काय. तर चार कावळे एकत्र येऊन त्यांनी सांगितलं, म्हटले असं करू नका, एखाद्या पुन्हा फांदीवर जाऊन बसा, जमते काय बघा. तेव्हापासून कावळ्यांनी प्रयत्न अथाक चालू आहे. तो जेव्हा बसतो तेव्हा तिथं उडीच मारतो. तुम्ही जर पक्ष्यांचं निरीक्षण केलं असेल तर बघा, तो जिथं बसतो तिथं उडीच मारतो, पण अजून काही फांदी तुटली. तसा तो योगायोग होता, तसा हा योगायोग आहे. दुर्लभो मानुषो देह देहिनां क्षण भंगुरा तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. असं ज्याला कळतं हा माणसाचा देह दुर्लभ आहे. पुन्हा हा कधी जाईल सांगता येत नाही. आयु नश्यती नश्यताम प्रतिदिनम याती क्षणम यौवनम प्रत्याहार पुनर्न दिवसा कालो जगत भक्षितम लक्ष्मी तोय तरंग भंग चपला. अरे लक्ष्मी चंचल आहे बाबा, तिचं काय घेऊन बसले तुम्ही? आणि आता गेलेला श्वास पुन्हा वापस येणार नाही, गेला तो गेला. म्हणून श्वास श्वास पर हरि भजो वृथा श्वास ना खोय, न जाने इस श्वास आवन हो येन हो, सांगता येत नाही. आता गेलो तो निघून गेला. क्षणाक्षणाला आयुष्य चाललंय, क्षणोक्षणाला. आणि क्षणाक्षणाचं गेलेलं आयुष्य आता परत येत नाही. किती वाढदिवस करा, नुसतं करू नका, कितीही मोठा करा, एवढा मोठा करा की बॅनर फाटेपर्यंत मोठा करा, कारण मोठं तेवढंच होता येते, त्याच्यापेक्षा नाही. चांगलं मोठं बॅनर लावून करा, पण गेलेला समय पुन्हा येणार नाही. बरं गेलं ते जाऊ द्या, झालं गेलं सगळं, पण आता पुढे तर सांभाळलं पाहिजे. असं ज्याला कळतं असे माणसं तुकोबारायांकडे आले आणि तुकाराम महाराजांना म्हणाला की महाराज आता काय करावं, हा देह पुन्हा मिळणार नाही. बरं याच देहात हरिप्राप्ती आहे हे मला कळून चुकले, मी काय साधन केलं पाहिजे की परमात्मा येईल? तर त्याला सोपं साधन सांगताना महाराज म्हणतात काही करू नका, एक काम कर की जेणेकरून राम तुझ्या घरी येईल, असं साधन तू कर. अभंगाच्या पहिल्या.
ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम. बोला ऐसा कर घर आवे, ऐसा कर घर आवे राम. ऐसा कर घर आवे. आवे राम.